Thane म्हटलं की एक चेहरा डोळ्यासमोर येतो, तो म्हणजे एकनाथ शिंदेंचा. ठाण्यात शिंदे म्हणतील तो पक्ष आणि शिंदे म्हणतील तीच विचारधारा, इतकी जबरी पकड त्यांनी ठाण्यावर मिळवली. पण या ठाण्याचा वाघ आता बदलतोय. शिंदेंच्या ठाण्यात भाजपचा नवा ठाणेदार येऊ पाहतोय. नाव गणेश नाईक. दिसायला शांत, एकदम कामाशी काम ठेवणाऱ्या नाईकांचा नवी मुंबई हा बालेकिल्ला. पण हेच भाजपचे कॅबिनेट मंत्री झालेले नाईक सध्या शिंदेंच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावू पाहतायत. येत्या निवडणुकीत ठाण्यात कमळ फुलवायचंच अशा निश्चयाची माती त्यांनी कपाळाला लावली. शिंदेंना हादरा देण्यासाठी नाईकांच्या पाठीशी हा सगळा बॅकअप फडणवीस देत असल्याचंही बोललं जातंय. एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांच्यात वादाची ठिणगी कशी पडली? शिंदेंच्या ठाण्यावर भाजपचं कमळ फुलवण्याइतपत ताकद खरंच नाईकांच्याकडे आहे का? ठाण्याचा वाघ खरंच बदलणार का? समजून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नवी मुंबईचे भाजपचे आमदार आणि सध्या कॅबिनेट मंत्रीपदावर असणाऱ्या गणेश नाईक यांचा जनता दरबार होतोय आणि तो सुद्धा एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात. आता डायरेक्ट उपमुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीच्या बालेकिल्ल्यात जाऊन भाजप मंत्र्यांचा जनता दरबार भरणार म्हटल्यावर आश्चर्य तर वाटणारच की. पण नाईक साहेब एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी थेट घोषणा करून टाकली आहे, येणाऱ्या निवडणुकीत ठाण्यात भाजपचं कमळ फुलणारच. आता या घोषणेचा अप्रत्यक्ष असाही अर्थ होतो की शिंदेंच्या धनुष्यबाणाला आवर घालणार, पण फारसे चर्चेत नसणारे, मितभाषी म्हणून ओळख असणारे गणेश नाईक शिंदेंच्या राजकारणावर नेमके का उठले तर सांगतो. गणेश नाईक हे तसे एकनाथ शिंदेंना सिनियर. सांगायचं झालं तर नाईकांच्या आमदारकीच्या दोन टर्म झाल्या होत्या, एकदा मंत्रिपदावर बसून देखील झालं होतं. तेव्हा कुठं एकनाथ शिंदे पहिल्यांदा आमदार झाले. शिंदेंच्या आधी ठाणे हा गणेश नाईक यांचा बालेकिल्ला होता. नाईक हे ठाण्याचे दहा वर्ष पालकमंत्री देखील राहिले होते. नवी मुंबई आणि ठाणे नाईकांच्या राजकारणासाठी ओळखला जात होता. मात्र एकनाथ शिंदे मागून आले आणि ठाण्याचे झाले. पक्ष बदलाच्या प्रवासामुळं नाईकांचं राजकारण मागे पडलं आणि सबकुच शिंदे असंच वातावरण ठाण्यात तयार झालं. शिंदे आणि नाईकांमधील वादाचा आणि संघर्षाचा इतिहास तसा जुनाच आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ला ठाण्याच्या पालकमंत्री पदामुळे नाईक आणि दिघेंमध्ये वादाची ठिणगी पडली होती. एकोणीसशे नव्याण्णव नाईकांनी shivsena सोडल्यानंतर दिघेंकडून भोईरांना ताकद देत नाईकांचा पराभव. दोन हजार चार पालकमंत्री असताना नाईकांकडून शिंदेंना शह देण्याचा प्रयत्न. दोन हजार नऊ ला संजीव नाईकांना खासदार बनवून शिवसेनेला हादरा. दोन हजार चौदा शिंदेंनी भाजपच्या मंदा म्हात्रेंच्या मागं ताकद उभी करून नवी मुंबईत नाईकांना पराभूत केलं. दोन हजार एकोणीस शिंदे नगरविकास मंत्री असताना नवी मुंबईत नाईकांची कोंडी करण्याचा प्रयत्न आणि दोन हजार चोवीस भाजपच्या नाईकांचा विरोध असताना कल्याणमधील गावं नवी मुंबई महापालिकेत सहभागी करण्याची परवानगी. थोडक्यात काय तर जवळजवळ असले तरी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये राजकीय विस्तवाची मोठी ठिणगी आहे. त्यात आता नाईक हळूहळू ठाण्यात येऊ पाहत असल्यामुळं शिंदे यांची येणाऱ्या काळात मोठी अडचण होऊ शकते.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेत शिंदेंचं ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्केंना पाडण्यासाठी गणेश नाईकांना आर्थिक आणि राजकीय ताकद पणाला लावल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. दुसरीकडे लवकरच महापालिका निवडणुका होण्याची शक्यता सुद्धा आहे. आता पंचवीस फेब्रुवारीला महापालिका निवडणुका संदर्भात चित्र अधिक स्पष्ट होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर या हालचाली सुरू आहेत. गरज पडली आणि पक्षाचा आदेश आला तर महापालिका स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा असं नाईकांनी कार्यकर्त्यांना आधीच सांगितलंय. त्यामुळे आता ठाण्यात महापालिका निवडणुकीत भाजप विरुद्ध शिवसेना असं चित्र दिसण्याची दाट शक्यता आहे. दुसरीकडे गणेश नाईकांची घुसखोरी एकनाथ शिंदे नेमकी कशी मोडीत काढणार, नाईकांचा डाव शिंदे उलटणार का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. प्रश्न फक्त महापालिका निवडणुकांचा नसून एकनाथ शिंदे भाजपला डोईजड जात आहेत हे एव्हाना सगळ्यांनाच कळालंय आणि म्हणूनच शिंदेच्या वर्चस्वाला आव्हान देण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आज ठाण्यात नाईकांचा दरबार भरतोय. उद्या ही ठाण्याची जनता शिंदेचं बोट सोडून नाईकांकडे जाऊ शकते. ठाण्यात ठाकरेंच्या पक्षाचं म्हणावं असं मोठं नाव नाहीये, इतर पक्षांची तीच अवस्था आहे आणि म्हणूनच नाईकांना बळ देऊन भाजप शिंदेचं ठाणे आपल्याकडे खेचून घेण्यासाठी या निमित्तानं प्रयत्न करतायत असं देखील बोललं जात आहे. येणाऱ्या काळात शिंदेच्या ठाण्यात भाजपला हातपाय पसरायचे आहेत आणि त्यासाठी गणेश नाईक यांच्याशिवाय दुसरा कोणताच उत्तम पर्याय भाजपकडे नाहीये. शिंदेच्या राजकीय वर्चस्वाला आवर घालण्यासाठी देखील ठाण्यावर पकड मिळवणं भाजपसाठी तितकंच महत्वाचं आहे आणि म्हणूनच त्यांनी आता मैदानात गणेश नाईक यांना उतरवलंय. आता ते शिंदेंना ठाण्यातून आव्हान देत आहेत की स्वतःच चेकमेट होत आहेत हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.